श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, अहंकाराचा त्याग आणि नम्रता. जगात आपण जे काही यश मिळवतो, जे काही ज्ञान प्राप्त करतो, त्यामुळे मनात नकळतपणे मी पणा, अहंकार येतो. हा अहंकारच आपल्याला स्वामींपासून आणि खऱ्या आनंदापासून दूर ठेवतो. जोपर्यंत अहंकार शिल्लक आहे, तोपर्यंत स्वामींची खरी कृपा अनुभवता येत नाही. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या अहंकाराचा त्याग करून नम्रता धारण करण्याचे पर्व आहे. स्वामी नेहमी सांगतात, नम्रता हीच माझी खरी भक्ती आहे. अहंकार सोड, मी तुझ्यासोबत आहे. नवे पर्व, मी पणा सोडून तू पणाचा स्वीकार. या नव्या पर्वात आपल्याला हे समजून घ्यायचे आहे की आपल्या जीवनात घडणारे प्रत्येक चांगले काम हे स्वामींच्या कृपेने घडते आहे, आपल्यामुळे नाही. कर्तृत्वाचा त्याग. तुमच्या बुद्धीने किंवा शक्तीने जे काही यश मिळाले, त्याचे सर्व श्रेय स्वामींच्या चरणी अर्पण करा. मी केले म्हणण्याऐवजी स्वामींनी माझ्याकडून करवून घेतले असे माना. हाच खरा सेवाभाव आहे. नम्रतेचे कवच. नम्रता हे तुमचे सर्वात मोठे संरक्षक कवच आहे. नम्र व्यक्तीला कधीही अभिमान किंवा मत्सर त्रास देत नाही. नम्रतेमुळे तुम्हाला सर्वांबद्दल आदर वाटतो आणि तुमचे मन शांत राहते. लहान व्हा. स्वामींना लहान आणि साधे भक्त आवडतात. जीवनात कितीही मोठे झालात तरी नेहमी शांत, साधे आणि नम्र राहा. हा साधेपणा आणि नम्रता तुम्हाला स्वामींच्या सर्वात जवळ घेऊन जाते. चला, आजपासून आपण आपल्या मनात आलेल्या प्रत्येक अहंकाराला श्री स्वामी समर्थ या नामाच्या बळावर दूर करूया. नम्रता धारण करून स्वामींच्या कृपेचे पात्र बनूया. हेच आपल्या जीवनातील शुद्ध आणि साधे नवे पर्व आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या चरणी माझा अहंकार विसर्जित होवो आणि मला नम्रता लाभो.